मित्रांनो, एक मार्च एकोणवीसशे एकतीस रोजी परळ मुंबई येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सभा संपन्न झाली. एक मार्च एकोणवीसशे छत्तीस रोजी नागपूर येथे भागीरथीबाई थोरात यांच्या अध्यक्षतेखाली नागपूर जिल्हा दलित महिला परिषद संपन्न झाली. आणि याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना साहित्यरत्न अण्णा भाऊ साठे यांनी फकीरा ही कादंबरी भेट दिली. एक मार्च एकोणवीसशे एकोणचाळीस रोजी फेडरेशन वर्सेस फ्रीडम हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला ग्रंथ प्रकाशित झाला. दोन मार्च एकोणवीसशे तीस रोजी नाशिकमध्ये काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रहाच्या विषयासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली सकाळी व दुपारी अशा एकूण दोन सभा संपन्न झाल्या. दोन मार्च एकोणवीसशे सत्तेचाळीस रोजी फिरोजाबादमध्ये उत्तर प्रदेश शेड्युल्ड कास्ट फेडरेशनचे वार्षिक अधिवेशन संपन्न झाले.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.